नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दिवाळीनंतर Speakplus Academy तुमचे खूप खूप स्वागत आहे. आता दिवाळी झाली आहे, सुट्ट्या झाल्या, मजा झाली, फटाके फोडून झाले. आता आपल्याला काय करायचंय, पुन्हा त्याच जोमाने अभ्यासाला लागायचंय. तर या सत्रातील म्हणजेच युनिट 3 मधलं एक महत्वाचा जो पाठ आहे, युनिट 3.1 The Magic Herb, हा आपण आज बघणार आहोत. याआधी पण आपण याचा व्हिडिओ टाकलाय, पण तो फक्त वाचनाचा होता, फक्त रीडिंग प्रॅक्टिस आपण त्यात केली होती. या व्हिडिओत आपण रीड पण करत जाऊ आणि सोबतच हा पाठ काय आहे ते समजत पण जाऊ. चला तर मग सुरू करूया. हेडिंग आहे the magic herb. The magic herb, magic म्हणजे जादू आणि हर्ब म्हणजे काय, एखादी वनस्पती जी काय जादुई आहे. तर एका जादुई वनस्पतीबद्दलचा हा काय आपल्याला पाठ दिलेला आहे. Knock knock knock, someone was knocking on the door of the inn. It was already getting dark outside. आणि सुरुवात कशी होते, तर कुणीतरी काय करतंय, नॉक करतंय. दरवाजाला 3 वेळा नॉक केलेला आहे त्याने. आणि someone was knocking on the door, आणि कुणीतरी काय करतंय तर इनच्या INN inn, INN inn म्हणजे काय, एक छोटंसं हॉटेल जे असतं त्याला आपण इन म्हणत असतो. तर कुणीतरी त्या छोट्याशा हॉटेलवर काय असतं, त्या दारावर नॉक करत असतं. It was already getting dark outside, आणि ऑलरेडी काय झालेलं आहे, त्या बाहेर ऑलरेडी अंधार पडलेला आहे, सूर्य मावळलेला आहे आणि कोणीतरी त्या इनच्या बाहेर आलंय आणि दरवाजा नॉक करतंय. Who's there? The innkeeper called from within. आणि मग जसं ती नॉकिंग त्याने ऐकली तसं तो इनकीपर बोलतो, हुज there म्हणजे कोण आहे, तो आतून जाऊ देतो. इनकीपर, आता इन म्हणजे काय, छोटं हॉटेल, आणि कीपर म्हणजे काय, सांभाळणार, म्हणजे जो ते हॉटेल चालवतोय, जो ते हॉटेल सांभाळतोय त्याला आपण म्हणणार इनकीपर. मग तो इनकीपर विचारतो नॉकिंग ऐकल्यानंतर, हुज there, कोण आहे. मग ज्या व्यक्तीने नॉक केलाय तो रिप्लाय करतो, I am a poor tired merchant, I want to spend the night at the inn, said the man outside. आणि जो काही माणूस आहे तो उत्तर देतो का मी एक गरीब आणि थकलेला मर्चंट आहे. मर्चंट म्हणजे काय, व्यापारी. पुअर, इथं पुअरचा अर्थ काय आहे, गरीब, टायर्ड थकलेला, मर्चंट म्हणजे व्यापारी. I am a poor tired merchant, मी एक गरीब थकलेला व्यापारी आहे. मला काय करायचं आहे, I want to spend the night at the inn. मला ह्या इन मध्ये, या छोट्याशा हॉटेलमध्ये काय करायचं आहे, आजची रात्र घालवायची आहे, मला आजचा दिवस इथं राहायचं आहे. The innkeeper was not pleased to hear that the man was poor. आणि जो काही इनकीपर असतो त्याला तो माणूस म्हणतो की मी गरीब आहे. मग जेव्हा तो माणूस म्हणतो की मी गरीब आहे, हे ऐकून त्या इनकीपरला आनंद होत नाही. त्याला अरे यार हा गरीब माणूस का बरं माझ्या इथं आला असं त्याच्या मनात असतं. But all the same he opened the door and brought him inside. पण त्याला जरी आनंद नसला झालेला तरी पण तो काय करतो, त्या माणसासाठी दार उघडतो आणि त्याला मध्ये घेतो, मध्ये बोलावतो.
The merchant wore simple garments and carried only a simple cloth bag on his back. आणि जो काही मर्चंट असतो, जो काही व्यापारी असतो, त्याने एकदम साधे सरळ साधे कपडे घातलेले असतात आणि त्याच्यासोबत फक्त काय असते, एक सिंपल साधीशी एक क्लोथ म्हणजे कापडाची बॅग असते त्याच्या पाठीवर, bag. I have spent a long tiring day at the market. I don't have the energy to walk back to my village. Please prepare a simple dinner for me, requested the merchant. आणि जो काही मर्चंट असतो, व्यापारी असतो, तो काय करतो, तो त्यांना सांगतो की मी मार्केटमध्ये एक लॉंग टायरिंग डे, म्हणजे मार्केटमध्ये त्याचा पूर्ण दिवस कसा गेलेला असतो, खूप बिझी गेलेला असतो आणि तो थकून गेलेला असतो. I don't have the energy to walk back to my village. आणि परत जाण्यासाठी, त्याच्या गावाला परत जाण्यासाठी त्याच्याकडे आता तेवढी क्षमता नसते, तेवढी एनर्जी नसते, शक्ती उरलेली नसते की तो परत जाईल, कारण खूप जास्त तो थकलेला असतो. मग तो सांगतो, please prepare simple dinner for me. कृपया मला माझ्यासाठी एक साधंसं रात्रीचं जेवण बनवून द्या. डिनर म्हणजे रात्रीचं जेवण आणि लंच म्हणजे दुपारचं. ओके, सो मग तो सांगतो, रिक्वेस्टेड, तो विनंती करतो त्यांना. The innkeeper just nodded and went back to the kitchen. आता बघा, इनकीपर जस्ट नॉडेड, नॉडेड म्हणजे काय, मान हलवली. आता इनकीपरला आनंद झाला नाही म्हणून तो त्याशी बोललाच नाही, फक्त त्याने काय केलं, नॉडेड, तो फक्त मान हलवली, ओके ठीक आहे, आपण हो नाही म्हणतो तसं, आणि तो आत जातो. हे एक इंटरजेक्शन आहे, हा एक उद्गार आहे जो आपण नॉर्मली विचार करून नाही बोलत या शब्द आपण, त्यांना आपण इंटरजेक्शन म्हणतो. बघा, ग्रामरच्या पार्टाला इंटरजेक्शन, याला मराठीत आपण केवल प्रयोगी अव्यय असं म्हणतो. याचं सिग्निफिकन्स काय, तर हा शब्द बोलताना कोणाला विचार करावा लागत नाही, आपल्या मनातल्या भावना व्यक्त करण्यासाठी जे शब्द आपण काही वापरतो त्यांना आपण उद्गारवाचक किंवा उद्गार असा म्हणतो. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल, समजा कोणीतरी जात आहे आणि त्याला अचानक काहीतरी पायाला ठेच लागली, तर तो आई ग असं म्हणतो आपण मराठीत, किंवा कुणाला तरी साप दिसला, बापरे, हे जे आई ग बापरे असे जे लहान मुलं उद्गार देतात ते सगळे काय असतात, इंटरजेक्शन. त्याच्यातलाच हा एक अ असा आहे, त्याला राग आलाय. What's the point in serving such beggarly customer? तो म्हणतो, रागा रागातच म्हणतो का अशा बेगरली कस्टमर्सला, बेगरली, बेगर म्हणजे काय, भिकारी, आणि बेगरली म्हणजे एकदम एक प्रकारे भिकारडा किंवा खूपच जास्त गरीब कस्टमर. कस्टमर म्हणजे ग्राहक, तो त्याच्यासाठी आता ग्राहक आहे. मग अशा खूपच गरीब असणाऱ्या ग्राहकला सर्व करून, म्हणजे त्यांना सर्व्हिस देऊन फायदा काय, त्यांची सेवा करून काय फायदा आहे आपल्याला. He calls himself a merchant, आणि तो स्वतःला मर्चंट म्हणतो. But look at his clothes, तो म्हणतोय त्याच्या वाईफ सोबत बोलतोय.
की हा स्वतःला व्यापारी म्हणतो आणि त्याच्या कपड्याकडे बघ, त्याची बॅगकडे बघ, त्याचे शूज बघ, शूज कसे आहे? Are all worn out. त्याचे शूज सगळे काय आहेत? वॉर्न आउट झाले आहेत, सगळे फाटलेले आहेत. He has to carry his merchandise himself. Merchandise म्हणजे सामान, जो तो सोबत घेऊन फिरतोय, जो तो विकतोय तो. सो त्याला त्याच्याकडे स्वतःचे कपडे बघ चांगले नाही आहेत, बॅग कशी आहे, त्याचे जे शूज आहेत ते फाटलेले आहेत, त्याला सामान उचलण्यासाठी स्वतःला उचलावं लागतं, त्याच्याकडे एक सर्वंट पण नाहीये आणि हा स्वतःला काय म्हणतो, आणि प्लस याला he can not afford even a good meal, आणि त्याला चांगली मील सुद्धा अफोर्ड करता येत नाहीये. आणि असं तो त्याच्या वाईफला कंप्लेंट करत असतो. You are right, said his wife. She was as greedy as unkind and unkind as her husband. आणि मग तिची जी वाईफ असते ती म्हटले, you are right, हो तुमचं बरोबर आहे. ती पण त्याच्यासारखीच ग्रीडी, ग्रीडी म्हणजे काय? लोभी, ज्याला लालच असतो खूप जास्त त्याला आपण ग्रीडी म्हणतो. आणि अनकाइंड, अनकाइंड म्हणजे दयाळू नाही असा, काइंड म्हणजे दयाळू, अनकाइंड म्हणजे जो दयाळू नाहीये असा. सो ती पण लालची असते, लोभी असते, दयाळू नसते आणि ती त्याच्या हजबंड सोबत अग्री करते, त्यांच्याशी सहमत होते आणि म्हणते हो तुमचं बरोबर आहे. We cook a meal for him, give him a place to sleep, and what is he going to pay in return? Just a couple of coins maybe. Why did you take him in? Drive him away. आणि मग ती म्हणते का आपल्याला त्याच्यासाठी जेवण बनवावं लागेल, त्याला झोपायसाठी जागा द्यावी लागेल आणि मग तो रिटर्न मध्ये आपल्याला परत तावा काय देणार आहे, तर कदाचित थोडेफार कॉइन्स, कपल ऑफ कॉइन्स म्हणजे थोडेफार कॉइन्स तो आपल्याला परत देईल. तुम्ही त्याला आतच का घेतलं? Drive him out. आणि तुम्ही त्याला आत घ्यायला नको होतं, तुम्ही त्याला आत का घेतलं? ड्राईव्ह हिम आउट, त्याला हाकलून लावा, त्याला परत पाठवा. मग तो इनकपर म्हणतो की no no, that is not good for our reputation. मग तो म्हणतो नाही नाही, आपल्या प्रतिष्ठेसाठी ही गोष्ट चांगली असणार नाही, लोक आपल्याबद्दल काय विचार करतील का यांनी एका मर्चंटला हाकलून दिलं. ठीक आहे. But I have an idea, a very clever idea. पण तो म्हणतो पण माझ्याकडे एक कल्पना आहे, एक आयडिया आहे आणि ती खूपच चांगली कल्पना आहे. I have this magic herb, I bought it long ago. Whoever eats this herb forgets something. आणि माझ्याकडे बघ ही काय आहे, जादुई वनस्पती आहे आणि ही जादुई वनस्पती मी खूप आधी विकत घेतली होती. जोही व्यक्ती ही वनस्पती खातो तो काय करतो, काहीतरी विसरतो. फॉरगेट समथिंग, फॉरगेट म्हणजे विसरतो. We will cook a good meal for this fellow and add the magic herb to it. आणि आपण काय करणार, एक छानसं जेवण त्याच्यासाठी बनवणार आणि ही जी काही जादुई वनस्पती आहे ही आपण त्याच्या जेवणात टाकून देणार. Then he is sure to forget some of his merchandise here tomorrow. आणि मग काय होईल, या जादुई वनस्पतीच्या प्रभावाने तो त्याच्या काहीतरी सामान आपल्या इथंच विसरून जाईल. How clever are you are, how clever you are, exclaimed the wife. आणि मग त्याची वाईफ म्हणते अरे वा, तुम्ही किती हुशार आहात. Yes, what else can he forget?
हो, तो म्हणतो हो, पण तो काय विसरू शकतो? He has just his merchandise with him. मग तो म्हणतो ओ, पण तो काय विसरू शकतो? त्याच्याकडे फक्त त्याचं सामानच आहे. Maybe he will forget all of it and leave it behind here. It will be surely ours tomorrow. आणि मग तो म्हणतो कदाचित तो सगळं विसरून जाईल आणि <clears throat> ते सगळं काय आहे आपलं होऊन जाईल उद्या. So that's what the greedy couple did. मग त्या ग्रीडी कपल, जे लोभी कपल आहे, जे लोभी जोडी आहे, ते काय करतात? ते असं करतात की जेवण बनवतात आणि त्याच्यामध्ये ते हर्ब मिक्स करून देतात. They cooked a tasty meal for their customer and added the magic herb to it. The poor merchant did not suspect anything. आणि तो बिचारा जो काही मर्चंट असतो त्याला काय असतं, त्याला काहीच शंका येत नाही आणि तो ती खाऊन घेतो. He thanked the innkeeper for the good meal and went to the bed. आणि तो त्यांना thank you म्हणतो आणि झोपायला जातो. The next morning, as soon as the innkeeper and his wife woke up, they went to the merchant's room. But alas, the merchant was not there. The room was empty. आणि पुढच्या सकाळी जसं इनकीपर आणि त्याची वाईफ झोपेतून उठतात, ते काय करतात सगळ्यात आधी तर ते मर्चंट जो व्यापारी असतो त्याच्या रूम मध्ये जातात, जिथं तो झोपलेला आहे तिथे जातो. बट अलास, अलास म्हणजे काय? परत हा काय आपला इंटरजेक्शन अलास, जो काय व्यक्त करतो, दुःख व्यक्त करतो. जसं आपण मराठीत म्हणतो अरे रे, तसा पण काय अरे रे. मर्चंट तिथं नसतो. The merchant was not there. Merchant तिथं नव्हता. The room was empty. आणि तो रूम काय असतो? एम्प्टी असतो. What's this? There's no one here and where's the bag of merchandise? That too is gone. आणि मग ते म्हणतात अरे हे काय आहे, इथं तर कोणीच नाहीये आणि जर ती जी सामानाची बॅग आहे ती सुद्धा इथं दिसत नाहीये, ती सुद्धा गेलेली आहे. ते म्हणतात let's check, the magic of the herb is quite strong. He must have forgotten something. He must have left something behind. मग तो म्हणतो का आपल्याला परत चेक करावं लागेल, तपासावं लागेल, कारण ती जी मॅजिक हर्ब आहे तिचा जो मॅजिक आहे तो खूप जास्त स्ट्रॉंग आहे, तो नक्कीच काहीतरी विसरलेला असेल आणि नक्कीच त्याने काहीतरी मागे ठेवलेलं असेल, इथेच ठेवून तो चालला गेलेला असेल. The innkeeper searched in every nook and corner of the room but he couldn't find anything. आणि जो काही इनकीपर असतो तो काय करतो, प्रत्येक कोण्या कोपऱ्यामध्ये कोनाड्यात काय करतो, तो रूमच्या शोधतो, पण त्याला काहीच सापडत नाही. How come he forgot nothing? I can't believe it, said he. आणि मग तो म्हणतो तो असं कसं शक्य आहे की तो काहीच विसरला नाही, मला याच्यावर विश्वास होत नाही. Suddenly the wife slapped herself on the forehead. आणि मग अचानक ती जी वाईफ असते त्याची, ती काय करते, स्वतःवर कपाळावर हात मारून घेते.
We were so foolish. He has certainly forgotten something. He has forgotten to pay us. आणि म्हणते, अरे आपण किती बावळट आहोत. He has certainly forgotten something. तो नक्कीच काहीतरी विसरला आहे. आणि तो काय विसरला आहे? He has forgotten to pay us. आणि तो आपल्याला पैसे द्यायचंच विसरला आहे. The innkeeper never used the magic herb again. आणि मग त्यानंतर काय होतं, त्या इनकीपर जो असतो तो परत ती ह्या वापरत नाही, कारण तो जो काही मर्चंट असतो तो डायरेक्ट त्यांना पे करायचंच विसरतो, त्यांना पैसे द्यायचेच विसरून जातो आणि त्यांना पैसेच भेटत नाही. त्यांना त्यांच्या धडा ऑटोमॅटिकली भेटून जातो, त्यांना काहीच फायदा होत नाही आणि त्या मर्चंडाईजला पण काही नुकसान होत नाही. सो ही अशी ही गोष्ट होती. एक जॅपनीज फोक टेल आहे, म्हणजे जॅपनीज लोककथा आहे. फोक म्हणजे लोक, टेल म्हणजे कथा, फोक टेल लोककथा. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ आपण पूर्ण सर्व इयत्तांचे आणणार आहोत, 5वी, 6वी, 7वी, 8वी, 9वी आणि 10वीचे सुद्धा. तर आपण असे जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही नक्कीच हे व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा, लाईक करा, share करा, सबस्क्राईब करा आणि भेटू पुन्हा अशाच नव्या व्हिडिओ. जय हिंद, जय महाराष्ट्र.